हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे म्हणून मन मारून नाही तर मन भरवून जगा आणि दुसऱ्यांना त्रास देऊ नका, स्वतःलाही त्रास करून घेऊ नका. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर चला मग सुरुवात करूया. आज आलेली आहे आमची उशिरा सकाळ. उशिरा म्हणजे आज आहे संडे आणि हा संडेचा एकच दिवस असतो जे आम्ही फुल आरामात असतो. म्हणजे सकाळी उठा आणि ते रोजचं आहे, त्याच्यामुळे म्हणलं चला आज उशीरपर्यंत झोपा. मयंक पण आता उठला, मी आता आम्हाला उठायला साडेनऊ वाजले. तर कसं आहे, एकटा जीव सदाशिव म्हणतात ना, कोणाचं टेन्शन नाही, आपल्या मनाचं मालक आपण स्वतः. तर असं राणीसारखं आयुष्य आहे आमचं, त्यामुळे टेन्शन नाही. हो खरंच ना, एकट्या लाईफचा खूप फायदा आहे. कधी उठा, कधी झोपा, कधी कामं करा, कधी मनाला येईल तसं वागा, कोण म्हणणार बोलणार नको, पण योग्य आपण लोकांच्या नजरेमध्ये कसे आहोत हे जास्त इम्पॉर्टंट नाही आहे. आपण स्वतःच्या नजरेत आणि देवाच्या नजरेत कसे आहोत हे मोस्ट इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे लोकांकडं एवढं लक्ष देत नाही आणि द्यावं पण नाही आपण, कारण काही लोकांचं काम आहे नावं ठेवायचं. लोकं स्वतःचं ठेवतात झाकून आणि दुसऱ्याचं बघता वाकून वाकून. लोकं दुसऱ्यांना नावं तर अशा पद्धतीने ठेवतात ना, जसं काही हे खूप धुन धुतल्या तांदळाचे आहेत आणि खूपच संस्कारी आहेत, खूपच चांगल्या घराण्यातले आहेत असे दाखवतात. पण मी सांगू, यूट्यूबवर आलेल्या बाया ज्या चांगल्या बोलतात त्यांची गोष्ट वेगळी आहे, पण हे असलं याच्या त्याच्या भांडणात पडतात, फालतूपणा क्रिंज कंटेंट काहीतरी दाखवतात ना, हे लई चांगल्या घराण्यातले असतील असं नाही. आता राहिली गोष्ट माझी, तर मी चांगल्या ना वाईट घराण्यातला विषयच येत नाही, माझ्या मागं ना पुढं कोणी. तर चला, मी स्वतः माझ्या अनुभवातून घडत गेली ना, मला कोणत्या गोष्टी कोणी शिकवल्या ना, कोणाशी कसं वागायचं, कोणाशी कसं बोलायचं, ही गोष्ट अशी आणि ती गोष्ट तशी शिकवायला कोण नव्हतं. जे काही आहे माझं मी शिकली स्वतः, त्यामुळे माझ्यावर बोलण्याचा विषयच येत नाही. पण या लोकांना आईबापासून सुद्धा यांच्या आईबापांनी यांना संस्कार दिले नाहीत बघा. उठलं सुटलं की याच्यावर बोल, त्याच्यावर बोल. ती एक झिपरी तर उठली सुटली की माझ्यावरच बोलत राहते. तिला तर काम ना धंदा हरिगोविंदा, खाती न पडते. तिचा नवराच तिच्या घरातले कामं करत असेल असं मला वाटतं. बिचारा तो भांडे धुतो, धुणं धुतो, झाडू फरची करतो, स्वयंपाक करतो, काय तिचं तिला माहिती. आणि तो नवरा म्हणायचा बी वाटतं मागच्या वेळेस की माझं मी ताई माझं मी डबा करतो आणि माझं मी स्वयंपाक करून घेऊन जातो ना, ही बाई नुसती चोवीस तास मोबाईलमध्ये असते, असं बी ऐकायला भेटलं. म्हणजे यांना आहे ना काम ना धंदा हरिगोविंदा सदा त्या यूट्यूबवर पडले असतात. आणि स्पेशली हां, करिश्माने काही टाकलं रे टाकलं की खायला कसं पडायला सुटता येईल ना एवढंच कळतं तिला. बावळट भेजायची बाई डोक्यावर पडलेली.
उत्तर देत नाही, देत नाही, देत नाही म्हणते, पण उत्तर द्यावाच लागतं हिला. का? कारण हिला मी दोन महिने इग्नोर केलं. ज्यावेळेस दोन महिने एवढं माझं रोज पडलं की खायची, रोज पडलं की खायची, दोन महिने इग्नोर केलं. हिचा थोबाड बी ओळखत बी नव्हती आणि मला माहीत बी नव्हतं काही कुठली कोण काय कशाबद्दल बोलते, काहीच माहिती नव्हतं. तरीसुद्धा तिला तेव्हा मी रिप्लाय दिला नाही आणि मला आताच काय गरज पडली होती. मग आता ही रोज जर उठून सुटून माझ्यावर बोलते आणि एखादा रिप्लाय हिला दिलं की अशी मिरची झोमते, मग बाई बावळट भेजाचे मूर्ख, इथं बसलीस कशाला? जर तुला सहन होत नाही ना तुला बोललेलं, मग तू दुसऱ्यालाही बोलू नको ना. तू जसे कर्म करशील ना तसेच तुला फेडावं लागणार आहे. झिपरे, लाज वाटू दे तुला. तू काय बोलतीस काय नाही, मी काय तुझी कोण आहे, नातेवाईक आहे का, तुझी शेजारपाजार आहे का, तुझ्या घरातली आहे का दारातली, कोण आहे मी? तरी तू उठली सुटली की माझ्यावर बोलत असते. म्हणजे कितीतरी तो डॉलर कमवायचा नाटकं धन धंदे जे चाललेले आहेत ना तुमचे डॉलर कमवायचे, ते दुसऱ्यांवर करा ना. स्वतःचं कंटेंट नाही आहे तुमच्याकडं, स्वतःचं तुम्ही काहीच सांगू शकत नाही, स्वतःचं काहीच दाखवू शकत नाही. आणि काय मोठेपणा करते बाई दुसऱ्याच्या जीवावर, ते यूट्यूबच्या डॉलरवर. आणि राहिली गोष्ट, हे जे ड्रामेबाज लोक आहेत ना, यांना हे पण माहीत नाही की एवढे ड्रामे करून आपण स्वतः फसत चाललेलो आहे. आणि एक्याने तर उडी मारलीच होती, आता हिने दुसरीने त्याच्यात उडी मारली, म्हणजे ही पण त्या काय म्हणतं गव्हासोबत सोंड्या सोंड्या पिसतो म्हणतात ना, तशी गोष्ट होणार आहे येतं आता यांची बघा. कारण ह्या लोकांना असं वाटतं आम्ही लय दीड शहाणे, आम्हाला आमच्यापेक्षा हुशार कोणीच नाही, आम्ही येऊ करून आम्ही तेव करू, पण तुमचंच सगळं होणार आहे. बघत राहा तुम्ही आता. आम्हाला कोणाला धमक्या द्यायचं जमत नाही, आम्ही येऊ करून आम्ही तेव करू, जे आहे ते आम्ही असं गप डोळ्यांनी बघत आहोत, कारण कायद्यावर आमचा फार विश्वास आहे आणि जे काही गोष्टी चाललेल्या आहेत ना त्या सगळ्या कायद्याने चालल्या, त्यामुळे आमचा बोलायचा विषयच येत नाही. आणि आम्हालाही पोलिसांनी सांगून ठेवलेलं आहे, जेव्हा ते तुम्हाला काही बोलत नाही मग तुम्ही पण बोलू नका. पण आम्ही न बोलता हे लोक जेव्हा बोलतात आणि हे बोलले की आम्ही उत्तर द्यायला गेलो की यांना मिरच्या झोमतात, मग काय असं करता? जेव्हा तुम्हाला बोललेलं सहन होत नाही मग तुम्ही दुसऱ्याला का बोलता? माणसाने दुसऱ्यासोबत तेवढंच वाईट वागावं जेवढं कोणी आपल्यासोबत वागेल ना तेव्हा ते आपल्याला सहन करता आलं पाहिजे, बरोबर? तर असाच असो चला, या लोकांना आहे ना किती काही उत्तरं दिले तरी कमीच आहे. आता उठलो आम्ही, ब्रश वगैरे झालं, आता चहा पाणी आणि इकडं आंघोळीला पाणी ठेवलं आहे. आता लवकर लवकर आवरते ना. आज आहे संडे, आम्ही दर संडेला कुठंतरी फिरायला जात असतो, तर त्यामुळे तुम्ही कंटिन्यू करा बरं का. हां कंटिन्यू करा, कारण कंटिन्यू करणार आणि मी कुठं काय बसत उठत नाही. कंटिन्यू करा म्हणजे जेव्हा माझा कॅमेरा स्टॉप असतो, पण व्हिडिओ तर चालूच असतो ना, ज्यावेळेस मी व्हिडिओ पोस्ट करते त्यावेळेस व्हिडिओ चालू असतो, पण ज्यावेळेस माझा कॅमेरा स्टॉप असतो तेव्हा मी धुणं भांडे झाडू फरशी स्वयंपाक करून लेकराकडे लक्ष देऊन सगळ्या गोष्टी मला बघावं लागतात. हिच्यासारखं नाही उठली सुटली का ते यूट्यूबवर पडली राहते, दुसऱ्याने काही टाकलं की त्याचं खायचं, दुसऱ्याने काही टाकलं का तेच खायचं. हिची I D check करा, दुसऱ्यांचेच व्हिडिओ आहेत फक्त, दुसऱ्यांबद्दल काहीतरी हागलेलं बोललेलं मुतलेलं तीच खात बसते ही. हिला दुसरे काहीच कामं नाही आहे. आणि हिला काय कामं राहणार आहे? ही पार मग कॅमेरा बंद करून झोपून येते, हिला काय रिकाम पर तेवढंच आहे, तेवढंच काम आहे तिला. तर माझं एवढंच म्हणणं आहे की मी जर कोणाच्या नादी लागत नाही तर माझ्या नादी कोणी लागू नाही, कारण जेवढी शांत आहे तेवढी मग मी ऑलराऊंडर पण आहे. हां, तुझ्यासारख्या छपरी लोकांना, तुझ्यासारख्या झिपऱ्यांना आहे ना चांगलं उत्तर द्यायला खंबीर आहे मी. आणि ते एक बावळट भेजायची ते उरून पुरत नसतं बाई, अय बावळट, उरून पुरत नसतं ते, पुरून उरतंय ते. आधी बोलायचं शिक, काय बोलती काय नाही, मग बोल इथं येऊन. आणि माझं असं केलं तसं केलं, कर्म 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 रिटर्न आले बरं का, यालाच म्हणतात. कारण आपण जेव्हा कोणाच्या तरी पोटावर पाय देतो ना, नकळत आपल्या पोटावर कधी पाय पडते तर माहिती पडत नाही. आणि ज्या गोष्टीचे पुरावा आहे, पुरावा पुरावा पुरावा, अरे किती लबाड बोलून पब्लिकला वेड्यात काढणार आहे. पुरावा माझ्याकडे, मी घरून निघाल्यापासून घरी येईपर्यंतचा व्हिडिओ आहे माझ्याकडे, त्याच्यामध्ये एक आणि एक पुरावा आहे. कारण कसं आहे, कधी कधी आहे ना माणसाचा जीवनामध्ये असा योगायोग येतो की त्याच्याने एक तर आपला नुकसान होतं किंवा पुढच्याचं नुकसान, पण ते आपल्याला थोडी माहिती असतं, ते योगायोग आलेला असतो. मग तसंच काहीतरी त्या दिवशी आमच्यासोबत झालं. तर आम्हाला काही माहीत नव्हतं, आम्हाला जायचं होतं स्वामीनारायणच्या मंदिरात. इथून दिसतो बघा, एवढा भारी लोकेशन दिसतो ना, इथं स्वामीनारायणचं मंदिर आहे, तर तिथं जायचं होतं. मग काय माहिती अचानकच मग तिकडं जावं लागलं. मस्त मठात गेलो, खिचडी खाल्ली. तिथं सी सी टी व्ही कॅमेरे पण आहेत बरं का. आणि राहिली गोष्ट खिचडीची, तर जिथं फुकट भेटते तिथं नाही खात लोकं. फुकट भेटतं ना, असं जर असतं ना तर तिकडं शिर्डीत राहिली असती. शिर्डीमध्ये आहे ना दोन टायमाचं जेवण फुकट आहे, ते पण भात भात भाजी वरण पोळी, आणि ते पण एकदम स्पेशल जेवण आहे तिथं बरं का, फुकट, ते पण एक रुपया नाही द्यावा लागत दोन्ही टायमीचं. मग तिथंच राहिलो असतो, तिथं कमी भाडं आहे. एवढा जर फुकटचा विचार केला असता तर तुम्हाला देवाचा प्रसादसुद्धा सोडत नाही, म्हणजे तुम्ही काय माणुसकीच्या लायकीचे आहात का? हां, जसं आता आम्ही फुकट खायला गेलो, चल आम्ही फुकट खायला गेलो, मग ती तुझी बावळट मैत्रीण ती बी तर फुकटच खात होती ना तिथं. तिला हॉटेलचे पैसे खर्च करायला, जेवण करायला पैसे नव्हते, त्याच्यामुळे त्या मठामध्ये जाऊन खिचडी खात बसली होती. बरोबर का नाही? दुसऱ्याला बोलताना जरा आपलाही निरीक्षण करावा. आम्हाला जर फुकट खायची सवय असती, आम्ही त्या शिर्डीमध्ये राहिलो असतो. शिर्डीमध्ये भाडं कमी आहे, शिक्षणाचे पैसे कमी आहेत, त्यानंतर दोन टाईम भोजन करायचं साईबाबाचा, तिथं दोन टाईम खाल्लं ना जाऊन रोज तरी कोणी काही बोलणार नाही, तेवढे पैसे वाचले असते. आम्ही पुण्यासारख्या सिटीमध्ये राहून एवढं पाच हजार रुपये महिन्याचं भाडं भरून एवढ्या मोठ्या शाळेत शिक्षण दिलं नसतं पोराला, एवढे पैसे खर्च खर्च क करत बसले नसते आम्ही, बरोबर? त्यामुळं काय बोलतो आपण विचार करावा. त्या तुझ्या मैत्रिणीकडे नव्हते पैसे हॉटेलमध्ये जेवण करायचे, त्यामुळं तिकडं खिचडी खायला गेली. आम्हाला काय माहिती होतं, आम्ही दरवेळेस दर्शनाला जातो की आम्ही खिचडी खातोच, कारण तेही नशीब लागतं देवाचा प्रसाद भेटायला. तुमच्यासारख्या भुरट्यांच्या नशिबात नसतो देवाचा देवाचा प्रसाद, कळलं का? त्यामुळे बोलताना विचार करत जा. जीप रे, आणि तू मनोरुग्ण आहेसच, तू काय करशील त्याचा काही नियम नाही, पण तू जे करशील ना ते तुला भरावा बी लागणार, असं नको समजू. मनोरुग्णाला पण कायदा आहे. एक मिनिट, फोन येतोय. तर या फ्रेंड चाय प्यायला, हिंदीमध्ये चाय बरं का. इकडं मयंक खेळतोय बघा, फोन आला होता मला. हॅलो मयंक, काय चाललं? मयंकला नाही दाखवायचं. तर या चाय प्यायला इकडे दूध तापायला ठेवलं आहे, आंघोळीचं पाणी ठेवलं आहे, आवरायचं पटापट. तर फोन आला होता त्यामुळं ती बावळट भेजेची बाई म्हणते की मी तिच्या नावाने बडबड करते. आता सुरुवात कोणी केली हेही हिला माहीत नाही. सांगा आता, ही बोलते म्हणल्यावर मी बोलणारच ना. कुत्रे, तू भुकायचं बंद कर तुझं तोंड. मग मी कशाला बडबड करते? मला काय गरज पडली? माझ्याकडे ऑलरेडी खूप टॉपिक आहे, माझं आयुष्य भरपूर आहे. तू झाली म्हातारी, तिकडं जाऊन नाही का ते जरा माळबीज जप, देवाधर्माचं कर, म्हणजे तेवढेच तुला पुण्य लागतील. कारण आतापर्यंत तर तू फक्त पाप करत आलेली आहे, लोकांच्या शिव्या श्राप घेत आलेली आहे. कारण कितीतरी लोकांचे व्हिडिओ आहे तुझ्या आयडीवर ज्यांना तू वाईट बोलत आलेली आहे, तुला सवय पडून गेलेली आहे. आणि राहिली गोष्ट ज्या घरावर तू माज करत असशील, माझ्या तर स्वतःचं घर आहे बरं का, स्वतःचं, ते मी दान देईन नाही तर विकील, तो माझा प्रश्न आहे. पण तू जे माज करते ना ते तू रात्रंदिवस कष्ट करून स्वतः घर बांधलेलं आहेस का ते सांग आधी. चालली मोठी माज करायला, दुसऱ्या जीवावर कोणी उड्या मारतं? स्वतःच्या जीवावर कष्ट करून खा, मग कळेल. लय जॉब जॉब करते ना तर जॉब कर की तिकडे जाऊन मर की, इथं कशाला युट्यूबवर माझ्या नावाने भुकती? बावळट मूर्ख बाई, तुझ्यासारख्या थर्ड क्लास लोकांच्या तोंडाला बी लागू वाटत नाही. तरी उठली सुटली की हायच हिचा कीर डोक्याला कोणतरी येते, ताई ती अशी म्हणली तशी म्हणली, बघ ना, दे ना तिला उत्तर. अरे काय असल्या बावळट लोकांना उत्तर देत बसायचा, थोबाड ना काय ना काय तिचा. आली की उठली सुटली की माझ्यावरच बोलत बसते. आणि ती तिची एक मूर्ख मैत्रीण, ती तर एकदमच बावळट आहे. तिला असं हे दिसत नाही की आपण जे काही करतोय याच्यामध्ये आपणच फसणार आहे, पूर्णपणे आपणच फसणार आहे. कारण पोलिसांवर बोलणं एवढं सोपं नाही आहे बरं का, विनाकारण बोलू नये. पोलीस ते त्यांचे काम बरोबर करतात. आणि माझं हे केलं ते केलं, मला गोड बोल गोड बोलून कोण बोलवत नसतं, तुम्हाला नोटीस येत असतात. आणि राहिली गोष्ट आरोप्याला, आरोपी जो असतो ना त्याला मान सन्मान भेटत नसतो. आरोपी तुम्ही कितीही केले तरी आरोपी हा पोलिसांच्या नजरेमध्ये आरोपीच असतो. आरोपीला आरोपीला चांगली वागणूक भेटत नसते. राहिली गोष्ट मोबाईल वगैरे हिसकण्याची किंवा काय असेल ते, तर आरोपीचाच मोबाईल हिसकला जातो, फिर्यादीचा नाही. आणि सांगू का कर्म, बाकी काय नाही. कोणीतरी माझ्या पोटावर लाथ दिली ती, एवढं सगळं माझं व्यवस्थित चाललेलं होतं, यांना काय गरज नव्हती, त्या टकल्याशी कॉन्टॅक्ट केलं, त्यांना काही गरजच नव्हती, तरीसुद्धा दुसऱ्याच्या एवढं स्वतःचं फाटलं असून दुसऱ्याच्या फाटक्यात पाय घालायला गेले. हे कर्म रिटर्न आहे बरं का, यालाच कर्म रिटर्न म्हणता. आपण दुसऱ्याच्या पोटावर पाय दिली ना, आपल्याही कोणीतरी पाठीवर पाय देतो, पण तुझा तर डायरेक्ट इनडायरेक्ट पोटावरच पाय पडला. वाटलं बी नव्हतं असं काही होईल म्हणून. आता बस बोंबलं, ज्या गोष्टीच्या जीवावर उड्या मारत होती ती गोष्टच नाही आता. का आपण दुसऱ्याच्या पोटावर पाय दिली, मग देवानी डायरेक्ट आपल्या पोटावर पाय दिली असं समजायचं आता. कारण आपण दुसऱ्याच्या वाईटची तू वाईट करू तर आपलं बी वाईट होतंय ॲटोमॅटिक, कारण देव आहे आणि सत्याच्याच विजयी होतो, कळलं ना. त्यामुळे कितीही भुकलं आणि कितीही वाईट बोललं आपण, काही केलं, कितीही ड्रामे नाटकं हे तमाशे केले ना, यांनी काही सिद्ध होणार नाही आहे. कारण हे ड्रामे लोकांना आधीपासूनच माहिती, यांचे ड्रामेच आहे, नाही काही सुचलं तर मी मरतो एवढंच. कारण जेव्हा आपण अडकायला लागलो, फसायला लागलो, कुठंतरी आपलं सगळं काही संपल्यासारखं दिसायला लागलं की मी मरतो, पर्यायच नसतो. हेच करावं लागतं दरवेळेस.
याच्या वेळेस बी किती नाटकं केले ना आम्हाला चांगलं माहिती आहे. त्यामुळे ह्या पोकळ धमक्या ज्याला द्यायचे ना त्याला जाऊन द्यायचे, आमच्यासारख्यांना नाही. आम्ही आमचं आमचं कष्ट करतो, खातो. आणि राहिली गोष्ट म्हणजे ती कष्ट करून खाते, कुठं कष्ट करते? यूट्यूबवर कष्ट करते का? यूट्यूब नसला तर मग मग कुठं कष्ट करणार? दोन हात दोन पाय दिलेले आहेत ना देवानी, जावा मग कष्ट करावा, करून दाखवा ना मग बोलावा. मी कष्ट करते नाही म्हणावा. आणि आमच्यासोबत जो कोणी असेल ना त्याच्या जीवावर जरी खात असेल तरी आम्ही त्याला पोचतो बी त्या पद्धतीने, त्याचं धुणं भांडे हे त्या गोष्टी करा. मग काय फुकटच करणार आहे? हौस आली काय? इथं बायको जरी नवऱ्याचं करते ना तर नवऱ्याकडून फुल पगार वसूल करून घेते, कळलं का? तर चला या चाय प्यायला. जिप्रे तुला नाही बोलवत, तुझी लायकी बी नाही. चल तर चला मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मला एवढं सांगायचं होतं. आज संडे आहे, उगं व्हिडिओ खराब केला आहे लोकांनी, कारण ते असले थोबाडं बघितले आणि एवढं विचित्र एवढं घाण वाटते, यू उलटी येते ते तसलं थोबाड बघितल्यावर. कसलं घाणेरड्या यांना बोलायचं म्हणजे अक्कलच नाही. काय बोलावं, कुठं बोलावं, कोणाला बोलावं, कसं बोलावं. यांना असं वाटते आम्ही लय बादशाह, आम्ही लय राजा, कोणाची तरी ताकद. आणि राहिली गोष्ट, हां अजून एक गोष्ट क्लिअर करायची होती. म्हणे एकटी जायची हिंमत नाही, टोळीनी जाता हे लोक. ए एकटी गेलती एकटी काय, तिथं जावा सी सी टी व्ही कॅमेरे चेक करावा. आम्ही एकटे गेलो होतो. ज्यावेळेस प्रॉब्लेम झाला ना तर बरोबर आहे, आपण आपल्या मैत्रिणीला कोणीतरी नातेवाईक असतात किंवा कोणीतरी मित्रमैत्रीण असतात त्यांना वेळेवर बोलवून घेत असतो. आणि असे मित्रमैत्रीण आमच्या मागं धावणारे आहेत, एवढे आम्ही नशिबवान आहे बरं का. तसं तुमच्या मागं कोण धावणारं नाही, त्यामुळं कोण येणार नाही तुमच्यासोबत. आणि आले बी तर तुम्ही समोरासमोर अशा दाखवू शकणार नाही, तोंडाला पडदे बांधून इकडं तिकडं आसपास घुमायला लावलं आमच्या. लाजा वाटलं का? आणि म्हणते की काय हिंमत असेल तर एकट्याने जावा, टोळीनी जाता. आम्ही टोळीनी नाही जात, आम्ही एका फोनवर आहे ना दहा लोक गोळा करून घेतो. एवढे काळजीचे आमचे जमवलेले प्रेमाचे लोक आहेत. तुमच्यासारखं नाही एकटी जायची वेळ येते. आणि एकटे गेले आणि तुम्ही कोणती टोळी बी आणली तरी ती समोरासमोर तुम्ही आणू शकत नाही, कारण कितीही केलं तरी चोर बोटे लोक आहे तुम्ही, खोटारडे लोक आहे, ड्रामेबाज लोक आहे. खरे लोक कधी असे हे करून नाही जात, तोंड बांधून याच्या त्याच्या मागं फिरत माहिती काढत, बरोबर ना? तर चोरट्यांची हे आहे तुमची, कळलं असेल तर चला या व्हिडिओमध्ये एवढंच, बाकी मला काही बोलायला लावू नका. इथून पुढं जर व्हिडिओ आला ना तर ही फक्त डॉलरसाठी भुकते, आणि हे डॉलरसाठीच भुकते, काय मोठी गोष्ट नाही त्यात. ही सुरुवातीपासूनच डॉलरसाठी माझ्या नावाने भुकत आलेली आहे, अजूनही भुकणार. भूक किती भुकायचं तेवढं. मला फक्त पोलिसांनी सांगून ठेवलेलं आहेत, कोणालाही रिप्लाय द्यायचं नाही, कोणालाही काही बोलायचं नाही, म्हणून बोल नाही बोलत मी. तरी मला या व्हिडिओमध्ये बोलायला मजबूर केलं ना तर भिकारी तर तू आहेस खरी, माझ्या नावाने डॉलर छापतेस. बाकी आमचं आम्ही कमवून खातोय, कष्ट करतोय. हे व्हिडिओ बनवणं बी एक कष्टच आहे, ज्याला माहिती त्याला माहिती. असं दुसऱ्याचं कंटेंट घेऊन उचलून आम्ही बडबड करत नाही, आम्ही स्वतःचं ब बोलतो, स्वतःचं कंटेंट दाखवतो, दुसऱ्यावर बडबड करायला करायला टाईम नाही आमच्याकडं. तू तशी रिकामचोटच आहेस, तुला तेवढेच काम आहे. तर चला इथून पुढं भुकली ना तर तू, अरे तू मला काय बोलते, तू स्वतः शंभर बापाची, तू टाकून दिलेली औलाद आहे, तू एकाची नाही आहे, म्हणून तू सगळ्यांचा खात बसती यूट्यूबवर. एव यूट्यूबवर जेवढे बी लोक आहे ना सगळ्यांचा लो स्वतःचं रोस्टिंग चॅनल आहे सांगून सगळ्यांचा खात बसते, पण तुझा रोस्टिंग चॅनल नाही, तुझा मनोरुग्ण चॅनल आहे, म्हणून एवढं कोणी लक्ष देत नाही. हसते लोक लोक तुझ्यावर काय काय बोलतात. तर असो, चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये एवढं, या कुत्रीची एवढी लायकी नाही याच्यासाठी एवढं बोलत बसावं म्हणून. तर इथून पुढं तू बोललीस ना माझ्यावर तर तू हजार बापाची, तू आहेसच तशी नासकी टाकून दिलेली अवलाद, तुझ्या त्या सगळ्या तसल्याच मैत्रिणी. छी. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.